अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, ज्या क्षणाला तुम्ही एखादी सकारात्मक विचार करू लागता, ती गोष्ट पूर्ण होण्यासाठी प्रयत्न करू लागता, तेव्हा मी तुमच्या दिशेने ते आनंद पाठवतो, ते करण्याची जबाबदारी तुम्हाला देतो आणि तुमच्याकडून ते करवूनही घेतो. जर तुमचा विश्वास माझ्या शक्तीवर आहे तर आताच होय मी सज्ज आहे असे टाईप करा. ज्या ज्या क्षणाला तुम्हाला मनाला भीती वाटते, काही वाईट कल्पना येतात, तेव्हा माझे नामस्मरण करा, देवाचे स्मरण करा. कारण तात्काळ तुम्ही पाहाल की आलेले नकारात्मक विचार त्याच पावलाने परत जात आहेत. बाळा, नकारात्मकता सर्वत्र आहे, पण सकारात्मकताही सर्वत्र आहे. जर तुम्ही सकारात्मकतेकडे वळाल तर ते ते सकारात्मक विचार, चांगल्या गोष्टी तुमच्या दिशेने येऊ लागतील आणि तुमच्या जीवनात तो सुखद अनुभव तुम्ही घेऊ लागाल, करू लागाल. जर तुम्ही अध्यात्मात वळण्यासाठी प्रयत्न करत आहात तर आज देव तुमचे स्वागत करतात, कारण जो कोणी अध्यात्माकडे वळतो तो कधीही नकारात्मकतेकडे वळत नाही. त्याच्या विचारात नेहमी चांगल्या बाजू असतात, चांगल्या गोष्टी असतात आणि सर्व काही चांगलं घडत असतं. जर तुम्ही नकारात्मकतेने भरलेले असाल तर तुमच्या मनातील विचार हे फक्त नकारात्मक, काळे आणि खूप काही काळे असतात. ज्या क्षणाला तुम्ही पाहता की तुमच्या हातून काही चांगले कर्म घडत आहे तेव्हा समजून जा की देवाची साथ तुम्हाला प्रत्येक क्षणाला मिळत आहे. देव कधीकधी तुमची परीक्षाही घेतो, पण ती कठीण ठेवत नाही, कारण तुम्ही सोप्या रीतीने त्यात अवघड काही नसलेले उत्तीर्ण करावे हीच देवाची इच्छा आहे. म्हणून देव तुमच्यासाठी परीक्षा तर ठेवतात, पण ती अगदी तुम्हाला उत्तीर्ण होण्याएवढीच ठेवतात. देवावर विश्वास असल्यास होय देवा, मी उत्तीर्ण होण्यास तयार आहे असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा, कधीही या विचारात राहू नको की कोण तुझं भलं करत आहे आणि कोण तुझं वाईट करत आहे. जे कोणी आज चांगले विचार घेऊन तुझ्यापर्यंत येतात ते कधीकधी तुझी प्रगती पाहून तुझाच विनाश करण्याचा प्रयत्न करतात. तुझ्यावरच खूप काही आग ओतू लागतात आणि तुझ्या विरोधात बोलू देखील लागतात. जो कोणी इतरत्र तुमच्या विरुद्ध बोलत असेल तो निरंतर तेच प्रयत्न करतो की तुमच्या विरोधात काहीतरी झाले पाहिजे, काहीतरी मोठे तुमचे नुकसान झाले पाहिजे. त्यापासून निरंतर लांब राहण्याचा प्रयत्न तुम्ही करावा. देव तुम्हाला मार्गदर्शन करू शकतात, पण त्या मार्गावर तुम्हाला चालावे लागेल. जर तुम्ही तुमच्या प्रयत्नांमध्ये यशस्वी होऊ इच्छिता तर प्रयत्नही तुम्हालाच करावे लागतील.
देव म्हणतात, बाळा, समस्यांना इतका मोठा मानू नकोस की त्या तुझ्या समस्या कधीही सोडवल्या जाणार नाही. तुझा देव सतत तुझ्या पाठीशी उभा आहे. तुला आशीर्वादित करतो, तुला पुढे नेतो, तुला उंचावतो आणि तुला एक सुखी जीवन देतो. जर तुम्ही तुमच्या पायावर उभे राहू इच्छिता तर प्रयत्न करत राहा, थांबू नका. कारण थांबणाऱ्या अनेक गोष्टी, अनेक घटना येतील, पण थांबायचे नाही, पुढे चालत राहायचे. आत्मविश्वास वाढवायसाठी जे काही प्रयत्न करता येतील ते करायचे. एकांतात बसू नका, कारण एकांतात कधीकधी तुम्ही नकारात्मक विचार करता. आज मी तुम्हाला असे सांगतो की तुम्ही एकांतात नाही तर तुमच्या परिवारासोबत, तुमच्या कुटुंबासोबत एकत्रित या, कारण त्यामुळे तुम्ही एकजूट व्हाल, एकत्रित याल, तुमचे आनंद वाढतील आणि तुमचे विचारही सकारात्मक होतील. प्रत्येकाचे विचार वेगवेगळे असतील, पण त्या विचारांमधून काहीतरी चांगलेच निर्माण होणार आहे. मोठ्यांचा सल्ला घ्या, कारण मोठे जेव्हा तुम्हाला काही महत्त्वपूर्ण देतात ते सर्व काही तुमच्यासाठीच असते आणि ते ईश्वराने पाठवलेले काहीतरी सांकेतिक महत्त्वाचे असू शकते. जर तुम्ही त्यावर विश्वास ठेवत असाल तर माझा देव महान लिहायला विसरू नका. कधीकधी तुमच्या जीवनाला उंचावण्यासाठी देव तुम्हाला तुमच्या घरातून काहीतरी मार्गदर्शन देतात, ते तुम्ही झटकारू नये तर ते स्वीकार करावे. देव तुम्हाला कुठल्याही क्षणाला काहीतरी सांकेतिक चिन्हही देत असतात. जर तुम्ही ते अवलंब केले, स्वीकार केले तर तुमची प्रगती निश्चित होते. जर तुमच्या मनातील प्रश्नाचे एखादेही उत्तर या समाधानी संदेशातून तुम्हाला मिळाले तर तुमचे समाधान झालेच समजा. देव तुम्हाला आज्ञा करतात की हा संपूर्ण संदेश तुझ्यासाठी आहे. ज्या काही अशक्य गोष्टी तुझ्या जीवनात आता घडत आहेत त्या सर्व काही दूर केल्या जातील. आजचा दिवस तुझ्यासाठी खूप काही महत्त्वाचा असू शकतो. तू जे काही निर्णय घेशील त्यात तुला देवाची साथ असेल, पण निर्णय स्वीकार कर आणि पुढे जा. जेव्हा तुम्ही निर्णय करता तेव्हा देवही आनंदी होतो आणि देवालाही तुमच्यापर्यंत ते सकारात्मक पाठवायचे असते. म्हणून देव आणि देवाची योजना स्वीकार करा, कारण ते सर्व काही तुमच्यासाठी असेल. देवाचे संदेश जर तुम्ही आचरणात आणले तर तुमच्या आयुष्यातील अर्धे प्रश्न असेच सुटणार आहेत. बाळा, तुझी काळजी घेण्यासाठी तुझा देव तत्पर आहे, पण ती काळजी स्वीकारण्यासाठी तू तत्पर आहेस? मनातील प्रश्नाचे उत्तरही मिळेल आणि तुला मार्गही दिसू लागेल. जर तुला आनंदाची एक बातमी मिळणार आहे हे मी सांगतो, तर तुझे भविष्यही मी जाणतो. ते माझ्याकडे सुरक्षित आहे. काळजी करू नकोस. काळजीत वावरशील तर प्रत्येक कार्य तुला काळजीसोबत करावे लागेल. म्हणूनच काळजी माझ्या चरणाशी सोपवून निश्चिंत हो आणि पुढे चालत राहा. पुढे तुझ्यासाठी अफाट आनंद येणार आहे. तुम्ही ज्या गोष्टींचा विसर पाडला आहे तेच तुम्हाला परत मिळणार आहे.
तुम्ही ज्या गोष्टी खूप काही काळापूर्वी सोडून दिल्या आहे, ते एखादे कार्य सोडून दिले आहे पण ते तुमच्यापासून कायमचे दूर गेले नाही, तर आता तेच तुमच्यासाठी आनंदाने भरपूर होऊन तुम्हाला परत मिळणार आहे. काही गोष्टी अशा आहेत की ज्या तुमच्या जीवनातून कधीही शेवटच्या संपत नाहीत, तर त्या कधीकधी द्विगुणित होऊन तुम्हाला प्राप्त होतात. जसे तुम्ही एखादी संपत्ती सोडून दिली असेल, पण काही काळातच ती तुम्हाला प्राप्त होण्याची ती आनंदाची बातमीही मिळणार आहे. कधीकधी तुमचे मन खूप वेदनेने आणि त्रासाने भरते, त्यावेळेस तुमच्या मनातून निघणाऱ्या त्या सर्व काही गोष्टी, ती प्रार्थना देव ऐकतात आणि तुमचे समाधानकारक उत्तरही देव संदेशाच्या माध्यमातून पाठवतात. तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष न करता संपूर्ण ऐकावा अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. जर तुमच्या मनातील प्रश्नाचे उत्तर तुम्हाला सहजगत्या प्राप्त झाले तर तुमचा आत्मविश्वास वाढतो आणि तुम्ही अधिक कार्यक्षम होता. देव तुम्हाला कार्यक्षम बनवण्यासाठी तुमच्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला देऊ करत आहे. तुमच्यासाठी तुमचा हवा असलेला आनंद पाठवत आहे. मग कुणाला ते एखादे प्रेम असेल किंवा कुणाला एखाद्या कार्यात मदत असेल किंवा कोणाला एखाद्या कार्यात यश असेल, ते सर्व काही मिळेल ज्याची तुम्ही इच्छा अपेक्षा ठेवत आहात. देव कधीही तुम्हाला हार मानू देत नाहीत, तर तुमच्यासाठी अनेक पर्याय ठेवतात. जर तुम्ही त्या पर्यायांचा स्वीकार केला तर देव तुमच्यासोबत ती आनंदाची घटना घडवतो आणि त्यामुळे तुम्ही अधिक आनंदी होता. देव तुमच्यासाठी ते सर्व काही देतो जे तुम्हाला हवे आहे, पण कधीकधी काही काळ लागतो. तुम्हाला संयम, धीर ठेवावा लागतो. तुम्ही हार मानू नये असे देव तुम्हाला चिन्ह दाखवतात आणि तुम्हाला हा संदेश पाठवतात. त्यामुळे या संदेशाकडे दुर्लक्ष न करता संपूर्ण शेवटपर्यंत हा संदेश स्वीकार करा. देव तुमची बाजू राखत आहे आणि तुम्ही जे काही मागील काळात हरवले आहे ते दुप्पट तुम्हाला करून देणार आहे. जर तुमचाही विश्वास स्वामी शक्तीवर आहे, दैवी शक्तीवर आहे, कारण दैवी शक्ती अफाट अनंत ऊर्जेने भरलेली आहे. जर तुम्ही देवाच्या आशीर्वादाने परिपूर्ण होऊ इच्छिता तर आताच होय मी देवाचे आशीर्वाद प्राप्त करतो असे टाईप करा. तुम्ही एका अद्भुत आणि दिव्य शक्तीने, जी स्वामींची शक्ती आहे, त्यांनी भरले जात आहात. ती शक्ती तुमच्या सर्व काही ज्या अशक्य गोष्टी आहेत त्या देखील पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला प्रदान करू शकते. म्हणून विश्वास ठेवा की तुम्ही जे काही अशक्य मानत आहात ते शक्यतेने पूर्ण होईल, कारण देव तुमची बाजू राखत आहे. देव तुमच्यासाठी ते सर्व काही आनंद पाठवत आहे ज्याची तुम्ही प्रतीक्षा करत आहात.
देव तुम्हाला उच्चस्थानी पाहतो, तुम्हाला खालून उचलतो आणि जे लोक तुम्हाला खाली पाडू इच्छितात त्यांना दूर करतो आणि तुम्हाला संयम देतो, तुम्हाला आनंद देतो, तुम्हाला धीर देतो आणि तुम्हाला उंचावतो. जर तुम्ही ऐश्वर्याने भरू इच्छित असाल तर आत्ताच आर्थिक संपन्नतेसाठी प्रार्थना करा, कारण प्रार्थना देव स्वीकार करतात. तुम्ही तुमच्या इच्छित स्थलावर जाऊ इच्छित असाल, तुमचे कार्य पूर्ण करू इच्छित असाल तर देवाला तशी प्रार्थना करा, कारण प्रार्थना ऐकल्या जाते. संयम ठेवा, धीर ठेवा, देवावर विश्वास ठेवा, कारण ते सर्व काही घडेल ज्याची तुम्हाला इच्छा, अपेक्षा आणि आनंद आहे. स्वामी माऊलीच्या नावाने जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या मनातील ती प्रत्येक इच्छा जी शुभ आहे, जी चांगली आहे ती पूर्ण करोत. तुम्हाला सुख, समाधान, आरोग्य, आनंद देव ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.